आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. आताच समोर आलेल्या माहितीनुसार सोन्याचे व चांदीचे भाव आजही वर सरकलेले आहेत. काल सुद्धा सोन्याचे व चांदीचे भाव वर सरकलेले होते. आता आजही सोन्याचे व चांदीचे भाव वर सरकलेले आहे. मागील आठवड्यामध्ये सोन्याचे भाव हे बऱ्याच प्रमाणात खाली सरकलेले होते. आपणा सर्वांना वाटत होते की सोन्याचे भाव अजूनही खाली उतरू शकतील, परंतु आता त्याच्या उलटच घडलेले आहे. सोन्याचा भाव आता हळूहळू वर सरकत आहे. सोन्याचा आजचा भाव 732 रुपयांनी वर सरकलेला आहे. एक तोळा सोन्याचा भाव आज 732 रुपयांनी वर सरकलेला आहे. तर चांदीचा भाव ही आज 288 रुपयांनी वर सरकलेला आहे. एक किलो चांदीचा भाव आज 288 रुपयांनी वर सरकलेला आहे. मागील आठवड्यामध्ये सोन्याचे भाव हे बऱ्याच प्रमाणात खाली सरकलेले होते, तर आता मात्र पुन्हा सोन्याच्या भावाची वाटचाल 1 लाखांकडे सरकतच आहे. तसेच चांदीचे भाव सुद्धा आता हळूहळू 1 लाखांकडे सरकत आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 5703 रुपये, तर 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 45,624 रुपये. 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 57,033 रुपये. 18 कॅरेट, 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,312 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 58,496 रुपये, तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 73,120 रुपये. 22 कॅरेट, 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,930 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 71,440 रुपये, तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 89,304 रुपये. 24 कॅरेट, 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,749 रुपये, तर 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 77,992 रुपये, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 97,493 रुपये. पुढे चांदीचे भाव. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 96,133 रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहत आहात. त्यानंतर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.